Navratri चालू आहे आणि बरेचसे जण नवरात्राचे उपवास करतात. कोणी निरक्षणाचा करतो, कोणी एक टाईम जेवण करून करतं, तर आपापल्या सोयीने. पण उपवास मात्र ज्याला जमतो तो प्रत्येकजण करतो. तर त्यावेळेस या पद्धतीने जर तुम्ही एखादं प्रिमिक्स घरामध्ये बनवून ठेवलं, त्यामुळे काय होणार, जर तुम्ही ऑफिसमध्ये जाणार असाल किंवा मग विद्यार्थी असाल, बॅचलर असाल, एकीकडे कुठं राहत असाल घरापासनं दूर किंवा मग गृहिणी जरी असाल, तरीही हे प्रिमिक्स सगळ्यांनाच कामात येईल असंच आहे. या प्रीमिक्सपासनं भरपूर असे पदार्थ तयार होतात. तर सुरुवातीला प्रमाण पहा. या जे आपण हे प्रिमिक्स बनवणार आहे याच्यामध्ये कुठलं जास्त रॉकेट सायन्स नाही आहे, पण प्रमाण मात्र व्यवस्थित आलं की प्रत्येक पदार्थ कसा रुचकर बनेल. बघा, इथे आपण वरईचा तांदूळ म्हणजेच भगर समा राईस आपण घेतलेला आहे 3 वाट्या. आता मी 3 वाट्याचं प्रमाण देत आहे बघा. तर 3 वाट्या जर याला भगर घेतलाय ना, आणि भगर स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची काही गरज नाही, हलकासा पुसून घ्या, निवडून घ्या, बस धुवायची गरज नाही आहे. तसंच आपल्याला हा ड्राय रोस्ट करायचा आहे. आता आपण हा छान लो टू मीडियम गॅसवरती भाजून घेऊयात. भाजल्याने काय होईल, आपण हे जे प्रिमिक्स बनवणार आहे हे 9 दिवसच नाही तर महिनाभर सुद्धा छान टिकतं बघा, आणि फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही, रूम टेम्परेचरवरतीच हे राहतं. म्हणून हे भाजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये मॉइश्चर राहणार नाही आणि आपण जे प्रिमिक्स बनवणार आहे ते खराब होणार नाही. आता या प्रीमिक्सपासून तुम्ही कुठले कुठले पदार्थ बनवणार आपण पुढे सिरीज पाहणारच आहे. पाहू शकता भगर आपल्याला भाजताना 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवावी. मंद गॅसवरती भाजावा म्हणजे कसं छान भाजला जातो आणि हलकासा असा फुगल्यासारखा वाटतोय, पाहू शकता. तर आता आपण हा भगर काढून घेऊया. एखाद्या परतमध्ये काढून थंड करायला ठेवावा. आता ज्या वाटीने आपण भगर घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. इथे साबुदाणा सुद्धा आता 3 प्रकारचा मार्केटमध्ये येतो, अगदी बारीक, हा मीडियम आणि थोडासा जाडवाला. आपल्याला हा मीडियम रेग्युलर मिळतो, सहजतेने मिळतो, तर हा घ्यायचा. बारीक मिळाला ना तर मग प्रमाणात थोडंसं हे होईल, तर तुम्ही त्याचं मग 1.25 वाटी साबुदाणा घ्यावा, जो बारीक असतो ना तो. आता माझ्याकडे नाही आहे, नाहीतर मी दाखवला असता. पण हा रेग्युलर जो साबुदाणा आहे हा प्रत्येकाला मिळतो, आरामात मिळतो, म्हणून हाच घेतला. 1 वाटी साबुदाणा हा सुद्धा आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, भाजताना आपण काहीच तेल तूप वगैरे काहीच नाही घातलंय, तसंच कोरडंच साहित्य आपण हे भाजून घेत आहे.
आता 3:1 हे प्रमाण लक्षात ठेवावं आणि यानुसार तुम्ही भरपूर प्रमाणात जरी प्रिमिक्स बनवून ठेवत असाल, घरातील 1-2 जण उपवास करत असतील किंवा तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये प्रिमिक्स बनवायचं असेल तर याच पद्धतीने याच प्रमाणानुसार तुम्ही हे सारण वाढवू शकता. साबुदाणासुद्धा आता 3 ते 4 मिनटं झाली आहेत बघा जेमतेम आणि छान असा भाजलेला आहे. आणखी आपण 1-2 मिनिटासाठी भाजून घेऊयात. छान साबुदाणा भाजला गेला पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण मिक्सरला जो वाटू तेव्हा तो छान असा दळलासुद्धा जातो. चला आता 6 मिनटं झाली आहेत बघा जेमतेम, तर आता आपण काढून घेऊया. आता या भगराच्या प्लेटमध्येच काढून घेते. यालासुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दोन्हीही जिन्नस छान असे थंडगार झाले की मिक्सरचं छोटं जे भांडं असतं ना चटणी वाटायचं, याच भांड्यामध्ये हे बारीक करावं, म्हणजे हे छान असं याची बारीक पावडर होते. सुरुवातीला भगर दळून घेऊयात, कारण सुरुवातीला आपण भगर भाजला होता ना तर तो छान असा थंड झालेला आहे. तेवढाच थंड व्हायला साबुदाण्याला सुद्धा वेळ मिळेल. तर पाहू शकता छान आता शक्य होईल तेवढी बारीक आपण याची पावडर करण्याचा प्रयत्न केला आहे. अगदीच पिठी करू नका, कारण अगदीच पिठी केली ना तर काय होणार, आपण याच्यापासून डोसा बनवणार आहे, इडली बनवणार आहे, ढोकळा बनवणार आहे, दही वडा बनवणार आहे आणि याच्यापासून आपण थालीपीठसुद्धा बनवणार आहेत. अनगिनत असे पदार्थ या पिठापासून बनतात. म्हणून असं हलकासा दाणा बघू शकता, अगदी बारीक दाणा आपल्या हाताला लागला पाहिजे असं हे दळून घ्यावं, जेणेकरून काय होते, इडली जेव्हा आपण बनवू ना तर छान ती मस्त अशी जाळीदार तयार होईल. आणि तुम्ही जर पीठ जास्तच पिठी केली, जास्तच दळलं तर मग ते पदार्थ चिकट होतात, हो ना. म्हणून हलकासा दाणा पिठामध्ये असावा. तर आता पीठ थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतरच कुठल्या एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. हे पीठ तुम्ही 1 महिनासुद्धा वापरू शकता, खराब होणार नाही, त्यापेक्षा जास्तही चालतं. तर आता बघू शकता मस्तच इथे आपलं प्रिमिक्स बनवून तयार आहे. तर तुम्ही चॅनलला सध्या सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे या पिठापासनं नवनवीन पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर भेटूया लवकरच, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.